देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि शहराच्या विकासाचे शिल्पकार म्हणून ओळख असलेले सत्यजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. सामाजिक, राजकीय, धार्मिक, कला आणि क्रीडा अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून कदम यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सुरुवात माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्या शुभेच्छा संदेशानं झाली. त्यानंतर प्रीती कदम यांच्या हस्ते औक्षण करून वाढदिवस साजरा झाला. महिलांनी पारंपरिक पद्धतीनं औक्षण करत पवित्र मंगलध्वनीमध्ये शुभेच्छांचा वर्षाव केला. या जंगी वाढदिवस सोहळ्यात साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, भाजप जिल्हा सरचिटणीस अमोल भनगडे, धनलक्ष्मी उद्योग समूहाचे अध्यक्ष विष्णुपंत गीते, आदर्श नागरी पतसंस्थेचे chairman Sudhakar Kadam, Sopan Shete, Sopan Bhand, vice chairman Abasaheb Walunj, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, मंगेश ढूस, माजी नगरसेवक सचिन ढूस, अमोल कदम, वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष वसंत कदम, अखिल बाबा पटेल, सुधीर डिक्कल, सचिन घोरपडे, प्रशांत कोठुळे, सचिन शेटे, सतीश वणे, राजेंद्र चव्हाण, मारुती नालकर, भारत शेटे, रामेश्वर तोडमल, सचिन सरोदे, अशोक शेटे, सोपान भांड, सोपान शेटे, डॉक्टर भगवान वीर, किशोर गडाख, व्यापारी असोसिएशनचे सतीश वाळुंज, सचिन कोठुळे, डॉक्टर प्रवीण कोठुळे, मोहसिन शेख, गणेश झिने, तुषार शेटे, मेजर पंकज सोंडे आदी मान्यवरांनी भेट देऊन वाढदिवस सोहळ्याची शान वाढवली.
आज आमचं युवा नेतृत्व देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्यजितदादा कदम यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा आज या ठिकाणी मोठ्या आनंदात जल्लोषात साजरा होत आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, धार्मिक, कला, क्रीडा सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थित राहून दादांना वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आज शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे आज देवळाली प्रवरा शहरातील सर्वच भागातील लोकांनी दादांच्या ऑफिसमध्ये उपस्थित राहून या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत. एवढंच ना.
देवळाली प्रवरा नगरीतील नागरिक, कार्यकर्ते आणि चाहत्यांनीही मोठ्या संख्येनं उपस्थित राहून जनतेचा नेता या स्वरूपातील कदम यांच्यावर प्रेमाचा वर्षाव केलाय. संपूर्ण कार्यक्रमात जल्लोष, आनंद आणि शुभेच्छांचा वर्षाव होताना पाहायला मिळाला. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.